स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत रेल्वे भरती ग्रुप डी आलेले प्रश्न. तर चला सुरू करूया. प्रश्न पहिला, जगातील तसेच भारतातील सर्वात मोठा रेल्वे ब्रिज कोणत्या नदीवर उभारण्यात आला आहे? ऑप्शन क्रमांक 1 नाईल नदी, 2 अमेझॉन नदी, 3 गंगा नदी, 4 चिनाब नदी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 चिनाब नदी. जगातील तसेच भारतातील सर्वात मोठा रेल्वे ब्रिज हा चिनाब या नदीवर बांधण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक 2, 1832मध्ये दर्पण हे पहिले वृत्तपत्र कोणी सुरू केले होते? ऑप्शन क्रमांक 1 आचार्य बाळशास्त्री जांभेकर, 2 विनोबा भावे, 3 लोकमान्य टिळक, 4 जगन्नाथ शंकर शेठ. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 आचार्य बाळशास्त्री जांभेकर. 1832मध्ये दर्पण हे पहिले वृत्तपत्र आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केले होते. प्रश्न क्रमांक 3, हेनले पासपोर्ट इंडेक्स 2025मध्ये भारताचा कितवा क्रमांक लागतो? ऑप्शन क्रमांक 1 72, 2 77, 3 78, 4 80. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 77. हेनले पासपोर्ट इंडेक्स 2025मध्ये भारताचा 77वा क्रमांक लागतो. प्रश्न क्रमांक 4, प्रकाश संश्लेषणाची क्रिया हिरव्या वनस्पतीमधील कोणत्या भागात होते? ऑप्शन क्रमांक 1 फुले, 2 पाने, 3 खोडे, 4 वरील सर्व. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 वरील सर्व. प्रकाश संश्लेषणाची क्रिया हिरव्या वनस्पतीमधील फुले, पाने, खोड या सर्व भागांमध्ये होते. प्रश्न क्रमांक 5, कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे मूलभूत कर्तव्य राज्यघटनेत समाविष्ट करण्यात आली आहेत? ऑप्शन क्रमांक 1 40वी घटना दुरुस्ती, 2 42वी घटना दुरुस्ती, 3 44वी घटना दुरुस्ती, 4 46वी घटना दुरुस्ती. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 42वी घटना दुरुस्ती. 42वी घटना दुरुस्तीद्वारे मूलभूत कर्तव्य ही राज्यघटनेत समाविष्ट करण्यात आली आहेत. प्रश्न क्रमांक 6, स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? ऑप्शन क्रमांक 1 लॉर्ड माउंटबेटन, 2 लॉर्ड डलहौसी, 3 श्री राजगोपालाचारी, 4 लॉर्ड कॅनिंग. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 श्री राजगोपालाचारी. स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल हे श्री राजगोपालाचारी होते. प्रश्न क्रमांक 7, स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? ऑप्शन क्रमांक 1 लॉर्ड माउंटबेटन, 2 लॉर्ड डलहौसी, 3 श्री राजगोपालाचारी, 4 लॉर्ड कॅनिंग. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 लॉर्ड माउंटबेटन.
लॉर्ड माउंटबेटन हे स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल होते. प्रश्न क्रमांक 8, कर्झन वायली याला कोणी गोळ्या झाडून ठार केले होते? ऑप्शन क्रमांक 1 खुदिराम बोस, 2 मंगल पांडे, 3 अनंत कान्हरे, 4 मदनलाल धिंग्रा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 मदनलाल धिंग्रा. कर्झन वायली याला मदनलाल धिंग्रा यांनी गोळ्या झाडून ठार केले होते. प्रश्न क्रमांक 9, पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारी देशातील पहिली विधानसभा कोणत्या ठिकाणी निर्माण होणार आहे? ऑप्शन क्रमांक 1 गुजरात, 2 दिल्ली, 3 केरळ, 4 आसाम. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 दिल्ली. दिल्ली या ठिकाणी पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारी देशातील पहिली विधानसभा निर्माण होणार आहे. प्रश्न क्रमांक 10, लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार 2025 कोणाला देण्यात आला आहे? ऑप्शन क्रमांक 1 शरद पवार, 2 आशा भोसले, 3 नितीन गडकरी, 4 नरेंद्र मोदी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 नितीन गडकरी. लोकमान्य टिळक पुरस्कार 2025 हा नितीन गडकरी यांना देण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक 11, खेलो इंडिया युथ गेमचे सातवे संस्करण कोणत्या ठिकाणी पार पडले होते? ऑप्शन क्रमांक 1 राजस्थान, 2 ओडिसा, 3 हिमाचल प्रदेश, 4 बिहार. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 बिहार. खेलो इंडिया युथ गेमचे सातवे संस्करण हे बिहार या ठिकाणी पार पडले होते. प्रश्न क्रमांक 12, खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेमचे पाचवे संस्करण कोणत्या ठिकाणी पार पडले होते? ऑप्शन क्रमांक 1 राजस्थान, 2 ओडिसा, 3 हिमाचल प्रदेश, 4 बिहार. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 राजस्थान. खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेमचे पाचवे संस्करण हे राजस्थान या ठिकाणी पार पडले होते. प्रश्न क्रमांक 13, नाटो शिखर संमेलन 2025 कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते? ऑप्शन क्रमांक 1 जर्मनी, 2 जपान, 3 इंग्लंड, 4 अमेरिका. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 अमेरिका. नाटो शिखर संमेलन 2025 हे अमेरिका या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक 14, 28 ऑगस्ट 2025मध्ये नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्ली येथे कोणत्या प्रमुख भवनाचे उद्घाटन केले होते? ऑप्शन क्रमांक 1 कर्तव्य भवन, 2 विज्ञान भवन, 3 राजभवन, 4 रक्षा भवन. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 कर्तव्य भवन. 28 ऑगस्ट 2025मध्ये नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्ली येथे कर्तव्य भवनाचे उद्घाटन केले होते. प्रश्न क्रमांक 15, वैश्विक शांतता सूचकांक 2025मध्ये भारताचे कितवे स्थान आहे? ऑप्शन क्रमांक 1 102वे, दोन, 105वे, तीन, 110वे, चार, 115वे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, 115. वैश्विक शांतता सूचकांक 2025मध्ये भारताचे 115वे स्थान आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.